हाय हॅलो नमस्कार, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण करणार आहे बाजरीची भाकरी. तुमची बाजरीची भाकरी म्हणजे कोणाकोणाला बाजरीची भाकरी थापता येत नाही, लाटून केली जाते किंवा तुम्हाला बाजरीची भाकरी करताना चिरते, तर ती का चिरते ह्या पूर्ण टिप्स आहेत. आज आपण बाजरीची भाकरी करणार आहे. तर मग चला बनवूया. तर इकडं मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा चांगला गरम झालाच पाहिजे भाकरीसाठी. तर इकडे आता परात घेतले एक, त्याच्यामध्ये आता पाणी पीठ घ्यायचं. तुम्हाला जेवढ्या भाकरी बनवायच्या, आता मला दोन भाकरी बनवायच्या आहेत, त्याच्यानुसार मी इकडे पीठ घेतलेलं आहे. किंवा तुम्हाला एक एक भाकरीला पीठ मळायचं असेल तरी तुम्ही मळू शकता, पण इकडे मी दोन भाकरीसाठी एकदम पीठ मळून घेते. तर इकडे पीठ खूप चा थोडं थोडं पाणी घालून मळायचं, एकदम म्हणजे पाणी घालायचं नाही, नाहीतर पातळ होईल आणि पिठाची क्वांटिटी जास्त होत जाते, वाढत जाते. कारण पीठ ॲड करावं लागेल, कारण जास्त पण आपल्याला पातळ नाही बनवायचं, एकदम सलसलीत असं पीठ बनवायचं आहे. पीठ खूप वेळ मळून घ्यायचं. पीठ जास्त जेव्हा तुम्ही मळचाल तेव्हा ते म्हणजे मऊ होतं आणि भाकरीला आपल्या चीर पण येत नाही. कधी कधी जास्त दिवस झाले असतील पिठाला तर त्याच्यामुळे पण भाकरीला चीर येते. बाजरीचं पीठ जास्तीत जास्त वन वीकच वापरायचं. त्यानंतर बाजरीच्या पिठाला कडूपणा पण येतो आणि भाकरी खाण्यासाठी पण चव त्याची वेगळी होते. त्यामुळे एक आठवडाभर पीठ लागेल तेवढंच तुम्ही दळून आणून ठेवू शकता. आणि जास्त दिवस झाल्यावर पण भाकरी आपली चिरते, म्हणजे भाकरी व्यवस्थित येत नाहीत. तर त्यामुळे कमीत कमी दिवस म्हणजे पीठ जेवढं पीठ लागेल तेवढंच तुम्ही पीठ दळा, कमीत कमी जेवढं लागेल तेवढंच. तर इकडं पीठ मी चांगलं मळून घेतलेलं आहे. पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ मळण्यावरच भाकरी जमते. पीठ तुम्ही जर नुसतं फक्त ओलं केलं तर भाकरी तुम्हाला व्यवस्थित जमणार नाही. त्यामुळे पीठ चांगलं मळून घ्या. भाकरी पूर्ण पीठ चिपकून येतं. बाजरीच्या पिठाला चिकटपणा असतो, त्यामुळे ते परातीला कुठे चिपकून राहत नाही, पूर्ण त्याचा व्यवस्थित गोळा तयार होतो. तर इकडं आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आणि तुम्ही पहिल्यांदा जर भाकरी बनवचाल बनवत असाल तर एक छोटासा गोळा घ्या, कारण लगेच मोठा घेचाल तर भाकरी व्यवस्थित येणार नाही. तर इकडं मी एक गोळा काढून घेतलेला आहे. आणि आता खाली पिठी टाकायची, म्हणजे पीठ टाकून घ्यायचं थोडंसं, तसंच वरती पण त्याच्यावरती गोळा ठेवायचा, वरती पण पीठ टाकायचं आणि हाताला दोन्ही साईडला पीठ लावून घ्यायचं. आणि एक हात साईडून लावायचा आणि एक हात वर वरून त्याला क्लॉकवाईज असं फिरवायचं. असं दाबून थापायचं नाही आहे, त्याला असं हाताने एका फिरवायची भाकरी. जेव्हा तुम्ही भाकरी खाली फिरवचाल तेव्हा ती व्यवस्थित फिरली जाते आणि मोठी बनत जाते. जेव्हा तू भाकरी तुम्ही जर अशी थापली तर ती खाली चिपकते. तर थोडीशी मोठी झाली की लगेच दोन्ही हाताच्या साहाय्याने तिला व्यवस्थित थापून घ्यायचे. भाकरी थापून झाली की लगेच साईडून थोड्याशा कडा जाड असतात तर त्याही छा थापून घ्यायच्या. भाकरी जर चिपकायला लागली तर खाली पीठ नसेल, त्यामुळे भाकरी तुम्ही एका हातात उचलून बघू शकता. पीठ नसेल तर थोडंसं पीठ इकडचं बाहेर आलेलं असतं तर ते आत सारून घ्यायचं आणि पुन्हा भाकरी थापून घ्यायची.
तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी गोल अशी माझी भाकरी थापून झालेली आहे. आणि आता तिला मी दोन्ही हातात उचलते. जर तुम्ही पहिल्यांदा करता तर एका हातात उचलून डायरेक्ट भाकरी टाकली तरी चालेल, पण इकडे मी दोन्ही हातात उचलून तव्यामध्ये इकडे भाकरी घालून घेतलेली आहे. तवा चांगला गरम झाला असेल तर भाकरी लगेच पचली जाते. तर त्याच्या एका साईडला आता आपण पाणी लावून घेणार आहे. तर इकडे मी पाणी लावून घेतलं. पाणी चांगलं सुकलं की पाणी थोडंसं सुकून द्यायचं, भा भाकरी पचली पाहिजे त्यासाठी थोडंसं भाक पाणी सुकून द्यायचं आणि त्यानंतर एका उलताण्याच्या साहाय्याने भाकरी पलटून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली भाकरी एका साईडनं पचलेली आहे. तशीच दुसऱ्या साईडनं पण भाजून घ्यायची. दुसऱ्या साईडला थोडासा टाईम लागतो, तोपर्यंत तुम्ही दुसरी भाकरी थापून घेऊ शकता. तर इकडे दुसऱ्या साईडून पण भाजलेले आहे आणि पुन्हा आता फक्त वर वरच्या साईडला थोडी कुठे कच्ची राहिली असेल तर तुम्ही गॅसवरती किंवा गावाला चुलीवर केली जाते, त्यामुळे आरावरती भाकरी भाजली जाते. तर गॅसवर भाकरी भाजण्याचं जेणेकरून टाळा आणि ह्या मी तव्यामध्येच भाकरी भाजून घेते. तव्यामध्ये भाकरी भाजल्यामुळे थोडासा भाकरीला पापुडा वगैरे व्यवस्थित येत नाही आहे, पण गॅसवर भाजण्यापेक्षा तव्यावर भाजणं कधी पण बेटर, त्यामुळे कोणतेही आजार होत नाही. तर इकडे माझ्या दोन्ही पण भाकऱ्या रेडी झालेल्या आहेत. तर कशा झाल्यात हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.